नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे सोमवती अमावस्या, दोन हजार चोवीसमधली शेवटची तीस एप्रिल दोन हजार चोवीस वार आहे सोमवार, या दिवशी आहे सोमवती अमावस्या. त्यानिमित्त आपण काही उपाय, काही सेवा बघणार आहोत आजच्या व्हिडिओ. कृपया आता सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही मध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता व्हिडिओ आपले पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami Samarth कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की आपल्याला असे कोणते उपायाने सेवा करायची. तर उपाय मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की आपल्याला एक अशी गोष्ट महत्त्वाची करायची, ती म्हणजे कोणती आहे. तर जसं आपण प्रत्येक महिन्याच्या बघा अमावस्याला किंवा पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला, एकादशीला, गुरुवारी म्हणजे विशिष्ट दिन असतात, त्यावेळेस आपण कसं घर आपलं स्वच्छ ठेवतो नाही का, आपली नकारात्मकता सगळी आपण बाहेर काढतो. तसंच आपल्याला आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता असते तिला आपण बाहेर काढायची असते अमावस्याच्या दिवशी. बघा तुम्हाला मी इतर वेळेस सांगत असते की शनिवारी, गुरुवारी नाही का, गुरुवारी नाही आपण करत असं काय, फक्त शनिवारी आपण आपलं घर स्वच्छ करत असतो, परत तसंच अमावस्याला करत असतो. तसं तुम्हाला उद्या करायचं आहे, कारण उद्या सोमवती अमावस्या आहे, त्याच्यासोबतच आपल्याला बरेच असे उपायसुद्धा करायचे आहेत, ते मी तुम्हाला पुढं सांगते. तर आपल्याला देवघर स्वच्छ करायचं असतं, तो देवांना अभिषेक करतो, तसंच उद्या आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. हे महत्त्वाचं काम सर्वात प्रथम. आणि तसंच हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे उंबरठ्याला आपल्या उद्या, कारण बघा तुम्हाला सांगते, आपल्यातली जी काही नकारात्मकता असते आपल्या घरामधली, आपल्या वास्तूमधली, तर ती दूर होत असते, आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही नकारात्मकता. त्यामुळं तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं हे आहे, ते मी तुम्हाला सांगते. हळदीचं लेपन कसं करायचं तुम्हाला माहिती आहे. हळद घ्यायची थोडीशी, गोमूत्र घ्यायचं, मिश्रित पूर्ण करायचं, त्याच्यानंतर ते लेपन लावून द्यायचं उंबरठ्याला, असं करायचं. थोडीशी रांगोळी तुम्हाला काढायची आहे. त्याच्यानंतर किचन वट्टा बघा आपला, किचनमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण स्वच्छ ठेवायचं आहे उद्या. त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटंसं सेंटरला किचन वट्टा असतो आपला, गॅस वगैरे, त्याच्यावरती समोरच तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तर तिथंसुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे उद्या किचनमध्ये. तुम्हाला आहे ना उद्या फरशीसुद्धा पुसायची आहे. बघा आपल्यामधली, घरामधली, आपल्या वास्तूमधली नकारात्मकता आपल्याला बाहेर काढायची, मी तुम्हाला सांगितलं आधी. त्यामुळे तुम्हाला सगळं स्वच्छ करायचं आहे आपल्या घरामध्ये. तर फरशी पुसताना तुम्हाला बघा माहीतच असणार आहे, तरी मी तुम्हाला सांगते, आपल्याला पाणी घ्यायचं असतं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची मुठभर, खडा मीठ असतो बघा मोठं खडा मीठ, तर ते टाकायचं आहे, त्याच्यासोबत गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं लिंबू टाका आणि तुम्हाला पूर्ण स्वच्छ फरशी पुसून घ्यायची आहे, असं तुम्हाला करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अमावस्याला देव धुता तर तो सुद्धा एक लक्ष्मीप्राप्तीचा उपाय असतो असं म्हटलं जातं. त्यामुळं आपल्याला अमावस्याला न चुकता देवांची आंघोळ घालायची असते, म्हणजे त्यामागचं एक शास्त्रीय कारण आहे, ते मी तुम्हाला सांगते. तर आता हे झालं पहिलं, स्वच्छता वगैरे आपलं हे झालं. त्याच्यानंतर आता दुसरं आहे ते म्हणजे उपाय. तर आता आपल्याला अमावस्याला असे कोणते उपाय करायचे असतात, तर बघा समजा आपली लहान मुलं असतात तर ते बाहेर बाहेर खेळायला जातात, त्याच्यासोबतच बघा कुठं बाहेर फिरायला गेले किंवा तुमचा मुलगा मुलगी अभ्यासात हुशार असेल तर अशा वेळेस काय होतं, एखाद्याची वाईट अशी नजर पडते आपल्या मुलांवर, नजरबाधा होते. आणि त्याच्यानंतर बघा तुमची मुलं चिडचिड करत आहे, त्यांचं लक्ष नाही अभ्यासात वगैरे नाही का, म्हणजे त्यांचं घरात मन लागत नाही आहे, अशी कोणाची तरी नजरबाधा झाली नाही का, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला भात घ्यायचा आहे, थोडासा दही घ्यायचा आहे आणि तुम्हाला ते सात वेळा उतरवायचं आहे तुमच्या मुलावरून मुलीवरून. ते बघा तुम्ही जो भात शिजवणार आहे त्या भातामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही आहे, फक्त तो आळणी तुम्हाला शिजवायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला दही टाकायचं आहे थोडंसं आणि तोच उतरवायचा आहे. म्हणजे बघा तुमची दोन मुले असतील, तुम्हाला दोन वेळा भात शिजवायला लागणार आहे. असं नाही की आता मी एकदाच भात शिजवते आणि दोन वेळा उतारा करते दोन्ही मुलांवर, असं नाही चालणार. बघा एका मुलासाठी एक उतारा, दोन मुलांसाठी दोन उतारे, म्हणजे तुम्हाला भात वेगळा शिजवायचा आहे. आणि जरी तुम्ही जो अर्धी वाटी एक वाटी काही भात शिजवणार आहे तर तो तुम्हाला पूर्ण घ्यायचा आहे, एका वाटीमध्ये छोट्याशा पूर्ण घ्यायचा आहे, थोडासासुद्धा शिल्लक ठेवायचा नाही त्याच्यामध्ये, पूर्ण घ्यायचा आहे असं करायचं आहे तुम्ही. आणि तुम्हाला मीठ टाकायचं नाही त्या भातामध्ये, फक्त दही दही आणि भात तुम्हाला असं उतरवायचं आहे सात वेळा. आणि ते तुम्हाला कधी उतरवायचं आहे तर तुम्हाला दुपारी बाराच्या आत, म्हणजे दुपारी बारापर्यंत तुम्ही उतरवू शकता. तीस डिसेंबरला वार आहे सोमवारी, या दिवशी आहे सोमवती अमावस्या, तर तुम्हाला दुपारी बाराच्या आत म्हणजे बारापर्यंत तुम्ही हा उतारा करू शकता. आणि जरी तुमची मुलं आता सकाळी शाळेमध्ये वगैरे जातात नाही का, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, जरी तुम्ही लवकर जरी सकाळी पहाटेच लवकर जरी हा उतारा केला तरी चालेल, फक्त तुम्हाला दुपारी बारापर्यंत हा करायचा आहे उतारा, बाराच्या नंतर तुम्हाला करायचा नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. तर आता तुम्हाला हा उपाय मी सांगितला ना दही भाताचा, तर तो दही भाताचा उपाय असं नाही की लहान मुलांवरच करायचा, तर बघा आपण स्वतःवर आपल्या करू शकतो. आपले मिस्टर असतात त्यांना तुम्ही सांगू शकता तुमच्या उतरवायला, आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मिस्टरचं उतरवू शकता. म्हणजे असं तुम्हाला केलं तरी चालेल. म्हणजे कसं होतं आता काही नवरा बायकोंमध्ये चिडचिड वगैरे होते, वादविवाद होतात नाही का, कटकट होते घरामध्ये, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं तर दही भाताचा हा उतारा करायचा आहे प्रत्येक अमावस्या. तुम्हाला मी आज जे काही सांगते ना तर ते प्रत्येक अमावस्याला तुम्हाला उपाय करायचे, असं नाही की आता एक अमावस्याला झालं म्हणजे दुसऱ्या अमावस्याला काही करायची गरज नाही, असं नसतं. बघा काही कसे उपाय असतात, तोडगे असतात, ते आपल्याला करत राहायला लागतात, तेव्हाच आपल्याला त्याचा अनुभव येत असतो. तर आता हा उपाय तुम्हाला एक समजला दही भाताचा. त्याच्यानंतर बघा नारळाचा उपाय तुम्हाला सांगते दुसरा असा आहे तो म्हणजे बघा तुमच्या घरामध्ये कोणती व्यक्ती आजारी असेल किंवा तुम्ही स्वतः आजारी असाल, तुम्हाला असं काहीच चांगलं वाटत नाही आहे किंवा दुसरं कोणी आजारी असेल नाही का, तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला सात वेळा उतारा करायचा आहे. श्री Swami Samarth श्री Swami Samarth असं सात वेळा तुम्हाला उतरवायचा आहे नारळ, सात वेळा त्या व्यक्तीवरून, आजारी व्यक्तीवरून. तर जी नारळाची शेंडी आहे ना फक्त ती त्या व्यक्तीकडे आली पाहिजे, ज्या व्यक्तीवरून तुम्ही नारळ उतरवणार आहे त्या व्यक्तीकडे ती नारळाची शेंडी आली पाहिजे. तर तुम्ही काय करायचं, सात वेळा तुम्हाला नारळ उतरवायचा आहे. श्री Swami Samarth श्री Swami Samarth श्री Swami Samarth असं बोलून तुम्हाला नारळ असा उतरवायचा आहे सात वेळा. त्याच्यानंतर तो नारळ काय करायचा, डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा. तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये तुम्हाला तो नारळ टाकून द्यायचा आहे.
लगेच असं करायचं आहे तुम्ही. आणि तुम्हाला त्याच्यानंतर पाय स्वच्छ धुवायचे आहेत, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. जो नारळाचा उपाय आहे ना, असं नाही की आजारी व्यक्तींवरच उतरवायचा का, बघा आपण स्वतःवर सुद्धा उतरवू शकतो हा नारळ. कधी कधी काय वाटतं असं बाहेरच्यांना असं वाटतं की बाबा किती कुटुंब चांगलं आहे, यांचा परिवार चांगला आहे, हसतं खेळतं घर आहे त्यांचं, सगळं काही चांगलं आहे, व्यवस्थित आहे, सगळं काही चांगले जॉबला वगैरे आहे, म्हणजे असं वाटतं ना. म्हणजे ती काय होते मग नजरबाधा होते आपल्या घराला, आपल्या वास्तूला ती नजर लागलेली असते, असं होतं. तर तुम्हाला त्यावेळेस काय करायचं आहे, तर तुमचा जो मेन डोअर आहे बाहेरचा, आपला आपण बा बाहेर जातो बरोबर, आपल्या घरामध्ये एंट्री करतो ना, तो आपला मेन डोअर असतो, तर तिथंच बरोबर उंबरठ्याच्या बाहेर उभं राहायचं आहे. बाहेरून तुम्हाला दरवाजा तुम्हाला लावायचा नाही, दरवाजा उघडा ठेवायचा आहे आणि तुम्हाला सात वेळा नारळ उतरवायचा आहे. बघा असं नारळ घ्यायचं आहे तुम्ही, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा उतरवायचा आहे आणि तो तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे, डस्टबिनमध्ये कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं हा जो नारळाचा उपाय आहे तर तो तुम्ही बघा तुमचं स्वतःचं घर असेल तरच तुम्हाला करायचा आहे. भाड्याने तुम्ही राहत असाल तर तुम्हाला हा उतारा करायचा नाही. तर तुम्हाला मी आता सांगितलं की उतारा करायचा आहे आपल्या घरावरून, म्हणजे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जाऊन उतारा जो करायचा आपल्या घरावरून तो तुम्हाला करायचा नाही आहे. फक्त तुम्ही तुमच्यावरून स्वतःवरून नारळ उतरवू शकता, दहीभात वगैरे उतरवू शकता. फरक फक्त तुम्हाला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा नाही. तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. कारण कसं असतं ना, आपण जरी भाड्याने राहिलो पण ती आपली वास्तू नसते, म्हणजे असं उतारा वगैरे करायचा नसतो. बाकीचे जे उपाय वगैरे आहेत ते आपण करू शकतो. फक्त उतारा जो असतो तो आपल्याला भाड्याच्या रूममध्ये करायचा नसतो. आपल्या स्वतःचं असेल तर आपण करू शकतो, असं तुम्हाला करायचं आहे. आणि गाडीवरून सुद्धा तुम्ही आहे ना सात वेळा नारळ उतरवू शकता प्रत्येक अमावस्याला. असं केलं तरी चालेल. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सात वेळा उतारा करायचा आणि तो नारळ फेकून द्यायचा. आता आपले हे दोन उपाय झाले. आता तुम्हाला मी तिसरा उपाय सांगते. तिसरा उपाय असा आहे तो म्हणजे पिवळ्या मोहरीचा. आता तुम्ही बोलाल की ताई आता पिवळ्या मोहरीचा उपाय का, तर आपल्या घराच्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या वास्तूमध्ये काही दोष असतील तर ते दूर होण्यासाठी, आपल्या सुरक्षेसाठी आपण हे उपाय करत असतो. मोहरीचा, थोडीशी मोहरी घ्यायची, पिवळी मोहरी घ्यायची हातामध्ये, पिवळीच पाहिजे हां का, पिवळी घ्यायची आणि त्याच्यासोबत उजव्या हातामध्ये घ्यायची पिवळी मोहरी. आणि तुम्हाला काय करायचं तर अकरा वेळा काळभैरवाष्टक आणि अकरा वेळा वल्गासूक्त तुम्हाला बोलायचं आहे. अकरा अकरा वेळा लक्षात ठेवा, एकदा बोलायचं नाही बघा, कारण हा खूप प्रभावी उपाय आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. अकरा वेळा काळभैरवाष्टक बोलायचं आहे, अकरा वेळा वल्गासूक्त बोलायचं आहे. आता बरेच जण काय करतात, अकरा वेळा काळभैरवाष्टक बोलतात आणि एकदा वल्गासूक्त, असं नाही बघा, अकरा वेळा तुम्हाला बोलायचं असतं. तर काळभैरवाष्टक आणि वल्गासूक्त तर ते आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेले आहे, तर तसं तुम्ही बोलून बोलू शकता. तर बघा तुम्हाला आता सांगते, नंतर त्याच्यानंतर काय करायचं, अकरा वेळा काळभैरवाष्टक, अकरा वेळा वल्गासूक्त बोलून झाल्याच्यानंतर जी उदी असते अगरबत्तीची पडलेली ती तुम्हाला त्या मोहरीमध्ये टाकायची, पिवळ्या मोहरीमध्ये हातामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तर तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये तुमचे चार कोपरे असतात बघा आपले बेडरूमचे चार कोपरे नाही का भिंतीचे, तर तिथे थोडी थोडी टाकायची बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, फक्त तुम्हाला बाथरूम वगैरे सोडून, म्हणजे तिथं तुम्हाला टाकायचं नाही आहे. तुम्हाला समजलं, प्रत्येक घराच्या खोलीमध्ये, रूममध्ये प्रत्येक दिशेला कोपऱ्यामध्ये तुम्हाला थोडं थोडंसं टाकायचं आहे. हे असं करायचं आहे तुम्हाला. हा उपाय केल्याने काय होतं पिवळ्या मोहरीचा, तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते, वाईट शक्ती असते, तिचा खात्मा होऊन जातो पूर्णपणे आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते. काही भानामती, काही दोष असतात तर त्याच्यातून आपलं संरक्षण होत असतं. त्याच्यासाठी ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे. तर हे आपल्याला प्रत्येक अमावस्याला, महिन्याच्या प्रत्येक अमावस्याला करायचीच असते, कारण आपल्या घराच्या संरक्षणासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. आपले हे तीन उपाय झाले. आता तुम्हाला शेवटचा चौथा जो उपाय तो मी तुम्हाला सांगते कोणता आहे, तर तो आहे पंचगव्य. तर पंचगव्य तुम्हाला माहिती आहे आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये भेटतं, पॅकेट असतं एक छोटंसं. तर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, हे आहे पंचगव्य, तुम्हाला दाखवते मी. हे आहे पंचगव्य. तर हे तुम्हाला माहिती आहे, आपण हे आंघोळ करताना आपण हे वापरत असतो आंघोळीच्या पाण्यामध्ये. आता बरेच सेवेकरी आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकून आंघोळ करतात आणि बरेच सेवेकरी असेच लावतात अंगाला पूर्ण, असं करत असतात. बघा हे जे पंचगव्य आहे ना, तर बघा गाईपासून मिळणाऱ्या पाच पदार्थांपासून हे बनवलेलं असतं. म्हणजे गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप याचे मिश्रण एकत्रित म्हणजे ते पंचगव्य. तर पंचगव्याचे खूप अनुभव, खूप रिझल्ट आहे. बघा तुम्हाला सांगते, आपल्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला कंटाळा येतो, आपल्याला आता बघा आपण तर ज्यावेळेस आपल्याला आहे ना असा कंटाळा येतो, आपल्याला काम करू वाटत नाही आपल्या घरामध्ये, आपल्याला कुठं जाऊ वाटत नाही, आपल्याला अशी नजर वगैरे कोणाची लागली असेल नाही का, काही वाईट वगैरे असेल, काही वाईट विचार आपल्या मनामध्ये आपल्यामध्ये, तर ते सगळे दूर होत असतात. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता असते ती दूर होत असते हे पंचगव्याच्या पंचगव्याने आंघोळ केल्याच्या नंतर. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, अमावस्याला, प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला, असं नाही की आता सोमवती अमावस्या आहे उद्या म्हणून तेव्हाच करायचं का. बघा महिलांनो, ताईंनो, दादांनो, आपण हा जो उपाय आहे पंचगव्याचा तो आपल्याला आवर्जून करायचाच असतो. तर आपण आता बरेच जण काय करतात, फक्त शनिवारी घेतात, तर कोणी अमावस्याला घेतात, तर कोणी दररोजच घेतात पाण्याच्या आंघोळीमध्ये. पंचगव्य आहे ना तर ते दररोज न चुकता, मी तर म्हणते असं नाही की अमावस्यालाच, तर बघा अमावस्याला आपण करतोच, त्याच्यासोबत शनिवारी सुद्धा करतो. आणि मी तुम्हाला सांगते दररोज जर तुम्ही पाण्याच्या आंघोळीमध्ये जर हे पंचगव्य घेतलं तर अतिशय उत्तम. तर हे जे पंचगव्य आहे ना, तर हे कुठं भेटेल आपल्याला, तर हे आपल्याला आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये भेटतं. हे पंचगव्य काही नाही, किती अकरा रुपये, फक्त अकरा रुपयाला आहे, काही महाग नाही आहे जास्त. हे आपल्या घरामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे. मी सुद्धा आहे ना हे जे पंचगव्य आहे ना तर दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये न चुकता घेत असते. आता एक एक दोन दिवस जरी असं विसरले ना मी, मला चांगलं नाही वाटत, म्हणजे मला सुद्धा एक सवय लागली याची, असं झाले म्हणजे कसं आपल्याला सुद्धा असं फ्रेश वाटतं, चांगलं वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे बघा, तुम्ही काय करायचं, दररोज न चुकता तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुमची लहान मुलं आहेत, मोठी मुलं आहेत, प्रत्येकाला चालेल, असं नाही की कोणाला चालेल कोणाला नाही, प्रत्येकाला चालेल. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तुम्हाला टाकायचं आहे. ताईंनो बघा तुम्हाला सांगते मी, तर हे पंचगव्य तुम्हाला टाकायचं आंघोळीच्या पाण्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही तसं करू शकता, किंवा जरी तुम्ही आंघोळ करता, ज्यावेळेस आपण आंघोळ करतो, साबण वगैरे लावतो, त्यावेळेससुद्धा तुम्ही तसं लावू शकता. ज्यावेळेस आपण हे पंचगव्य लावू आपल्या अंगाला, तर त्याचं एक कारण असं आहे, ते म्हणजे बघा ज्यावेळेस आता काही बरेच जण काय करतात, पंचगव्य लावतात, त्याच्यावर साबण लावतात, तर त्याचा काही उपयोग होत नाही. तर तुम्हाला काय करायचं तुम्हाला सांगते मी, फक्त तुम्हाला पंचगव्य लावायचं आहे अंगाला, त्याच्यावर तुम्हाला साबण लावायचा नाही आहे. नाही तर काय करायचं, तुम्ही साबण लावून घ्यायचं आधी, त्याच्यानंतर तुम्ही पंचगव्य लावायचं, असं करायचं. ज्यावेळेस पंचगव्य टाकणार आहे, आंघोळ करताना तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे, महामृत्युंजय मंत्र, तो तुम्हाला बोलायचा आहे आणि आंघोळ करायची. बघा कधी कधी काय होतं, असं आपलं अंग वगैरे असं जड पडतं नाही का, आपलं असं काही करू वाटत नाही, म्हणजे नकारात्मकता असते. तर मी काय म्हणते, तुमच्या घरामध्ये काही दोष असतील, परत काही अस काही असू द्या, तरी तुम्हाला हे आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज टाकायचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला असे कोणते उपाय करायचे असतात अमावस्याला. तर हे जे उपाय आहे ना तुम्हाला सांगितले, हे प्रत्येक अमावस्याला तुम्ही करत जावा, तुम्हाला बघा खूप छान असा रिझल्ट येईल, मी सांगते म्हणून करा. तर तुम्ही कधी करत नसाल तर बघा काही खर्च येत नाही हे उपाय करायला. म्हणजे कसं असतं, आपल्या घरामध्ये काही वा वास्तुदोष असतात, आपल्या घरात आपल्या घरामध्ये कोणी येतं जातं, म्हणजे काही नजर लागते आपल्या घराला, आपल्या लहान पोरांना नजर लागते, मोठ्या माणसांना नजर लागते, म्हणजे असे बरेच आपले प्रॉब्लेम असतात. तर त्यासाठी आपल्याला असे छोटे मोठे उपाय करायचे असतात. आता तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल, तरी तुम्हाला काही शंका आली, असं काही अडचण आली, काय वाटलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. तर उद्या आहे सोमवती अमावस्या, तर हे जे उपाय आहेत ते सगळ्यांनी आवर्जून करा म्हणजे करा. आणि देवघरसुद्धा बघा स्वच्छ करा, देवांच्या आंघोळ वगैरे घाला, हळदीचं लेपन करा, छोटी का होईना तुम्ही रांगोळी काढा. म्हणजे हे असे उपाय आपण करतो ना, त्यातून बघा कसं आपल्यालासुद्धा चांगलं वाटतं आणि बाहेरून जी व्यक्ती येते तिलासुद्धा आपल्या घरामध्ये एक असं प्रसन्न वाटतं. ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन वगैरे करतो ना एक उंबरठ्याला, किंवा आपण रांगोळी वगैरे काढतो, त्यावेळेस काय होतं, काही वाईट शक्ती असते आपल्या घरामध्ये, ती प्रवेश करू शकत नाही. म्हणजे कोणती व्यक्ती येते आपल्या घरामध्ये, कोणत्या उद्देशाने येते आपल्या घरामध्ये, कोणत्या तिच्या मनात काय असतं आपण सांगू नाही शकत. तर ज्या व्यक्तीमध्ये जी काही नकारात्मकता असते, जी व्यक्ती आपल्या घरामध्ये येते त्या व्यक्तीमध्ये काही वाईट विचार, नकारात्मकता असेल तर ती सगळी बाहेरच नष्ट होते, तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला असे उपाय करायचे असतात. तर ज्यावेळेस सोमवती अमावस्या असते त्यावेळेस आपण आपले खंडेराव महाराज असतात, कुलदैवत, आपण ते तिथं जात असतो दर्शनासाठी, परत तळी वगैरे भरत असतो. तर तुम्ही सुद्धा जाता का नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा. आणि बघा मला थोडंसं तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही व्हिडिओ वगैरे बघता आपले, पण मलाही कळत नाही की तुम्ही व्हिडिओ बघता पण आपल्या व्हिडिओला लाईक तुम्ही का करत नाही, कमेंट का करत नाही, मला तेच काही कळत नाही. तर बघा असं नका करू, म्हणजे एक व्हिडिओला लाईक करायला काही खर्च होतो का तुमचा? नाही होत ना, मलासुद्धा खर्च नाही होत, तुम्हालासुद्धा नाही होत. तर बघा तुम्ही असं का करता बरं? तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्की कमेंट करत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, म्हणजे कसं मलासुद्धा समजेल की तुम्ही व्हिडिओ हा पाहिलेला आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते की आपल्या व्हिडिओला बघितल्यावर लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि शेअरसुद्धा करा. म्हणजे कसं ज्या व्यक्तीला ज्याची गरज असते ना तर तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जातो, म्हणजे आपली एक अशी मदत होते नाही का. देव कधी बघत नाही की तुम्ही किती छान दिसताय, तुम्ही किती कपडे ब्रँडचे घातलेत, परत तुम्ही किती कसे दिसता, गोरे दिसता का काळे दिसता, ते कधी बघत नाही. देव कधीही तुमचं कर्म बघत असतो.
देव आपलं कधी धर्म बघत नसतो, फक्त कर्म बघतो. त्यामुळे बघा आपण थोडं तरी पुण्य असं कमवायचं असतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगते आपल्याला जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवायचे आहेत. तर हाच माझा एक हेतू आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.